श्रमिक नगर येथील खुनाच्या आरोपातील आरोपी गजाआड. श्रमिक नगर येथे भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या प्रकाश सूर्यवंशी, वय वर्ष 39, यांच्यावरच टोळक्याने शस्त्रांनी हल्ला केला. गुरुवार दिनांक 10 एप्रिल रात्री झालेल्या या हल्ल्यात सूर्यवंशी यांच्या किडनीजवळ व पाठीवर गंभीर घाव बसल्याने शनिवार दिनांक 12 एप्रिलला प्रकाश सूर्यवंशी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी गुन्हे शोध पथकाने चांदसी शिवारात सापळा रचून संघर्ष मोरे, प्रमोद भगत, प्रेम जाधव व भावेश अहिरे, सर्व राहणार धर्माजी कॉलनी, यांना अटक केली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग नाशिक श्री शेखर देशमुख, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक श्री राकेश नाळदे, पोलीस हवालदार श्री अनिल आहेर, पोलीस हवालदार श्री दीपक खरपडे, पोलीस शिपाई सागर गुंजाळ, पोलीस शिपाई भूषण शेजवळ, पोलीस शिपाई रवी जाधव, पोलीस शिपाई सचिन अजबे यांनी घेतला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री विश्वास पाटील हे करीत आहे.